तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 9 ऑगस्ट 2024 रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. त्याचे ऑनलाईन गो लाईव्हच्या माध्यमातून ऑनलाईन शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि या सोडतीमध्ये मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की सध्या याची ऑनलाईन प्रोसेस सुरू आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया, ही सगळी प्रक्रिया सुरू असतानाच अनेक अर्जदारांना खूप मोठ्या अडचणी येत आहेत. हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना डॉक्युमेंटच्या संदर्भात अडचणी आहेत, डिजिलॉकर संदर्भात अडचणी आहेत, इन्कम सर्टिफिकेट संदर्भात अडचणी आहेत, व्हेरिफिकेशन संदर्भात सुद्धा अनेक अडचणी आहेत. आणि नेमकं याच अडचणींना घेऊन नेमकं अर्जदारांना काय वाटतंय, अर्जदारांची मागणी काय आहे, नेमकं आमची म्हाडाला विनंती काय आहे, हे सगळं आजच्या भागात सविस्तररित्या पाहूया. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. खरं तर मित्रांनो, आम्ही RK property न्यूजच्या माध्यमातून म्हाडाच्या संदर्भात किंवा सिडकोच्या संदर्भात, म्हणजे ज्या शासकीय योजना असतात त्याच्या संदर्भात सातत्यानं माहिती देत असतो आणि आपण सुद्धा आमच्या चॅनलला भरघोस असा प्रतिसाद देत आहात आणि यामुळेच कुठेतरी आम्हाला आजपर्यंत 1,82,000 सबस्क्रायबरचा टप्पा सहजरित्या पार करता आला आणि म्हणून मित्रांनो, यामागं आपलं खूप मोठं योगदान आहे आणि तुमच्या याच योगदानामुळं आम्हाला कुठेतरी व्हिडिओ बनवण्याची एक नवीन उमेद मिळते, व्हिडिओ बनवण्याची एक प्रेरणा मिळत असते. आता मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी जाहीर झालेली आहे मुंबई विभागाची, त्याच्यामध्ये अनेकजण ऑनलाईन अर्ज करत आहेत. पण ऑनलाईन अर्ज करत असताना अनेकांना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत आहेत. कारण ही लॉटरी मित्रांनो 9 ऑगस्टला सुरू झालेली, जाहीर झालेली आहे. 9 ऑगस्ट दुपारी 12 वाजल्यापासून जे ऑनलाईन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि आज आहे मित्रांनो 17 ऑगस्ट, अर्थातच 8 दिवस पूर्ण झालेले आहेत, आज 9वा दिवस आहे. तरीसुद्धा आजपर्यंत या म्हाडाच्या लॉटरीसाठी 2,500 अर्जांचा टप्पासुद्धा पार करता आला नाहीये आणि यामागं सुद्धा अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये पाहिलं की पहिलं कारण की किमती खूप जास्त आहेत आणि खूप जास्त किमती असल्यामुळे अनेक अर्जदारांनी या म्हाडाच्या सोडतीकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. आता आपण जो काही मुद्दा डिस्कस करणार आहोत मित्रांनो, अर्जदारांच्या बाबतीत जे ऑनलाईन अर्ज करतायत, जे ऑनलाईन अडचणीत आहेत त्यांच्या संदर्भात, तर आपण पहिलं पाहू की जे काही ऑनलाईन अर्ज करतायत त्यांना काय काय अडचणीत आहेत. अनेकांनी आपल्याकडे कमेंट केल्या मित्रांनो, अनेकांना आपण उत्तरेसुद्धा दिली, अनेकांशी मी फोनवरती बोललो, अनेकांनी फोनवरती आपल्या व्यथा मांडल्या आणि मग त्याच्यातून नेमका काय निष्पन्न होऊ शकतं, मग आम्हाला काय करावं लागेल, म्हाडाला काय करावं लागेल, हे आपण पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर आता सध्या ऑनलाईन प्रक्रियेसंदर्भात आपल्याकडे काही कमेंट्स आलेले आहेत, आपण त्या पहिलं कमेंट्स पाहूया काय काय आहेत आणि त्याच्यानंतर पुढील व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर आता पहिला प्रश्न आहे मित्रांनो, किरण सावंत या आयडीवरून विचारलेला आहे. सर, डिजी लॉकरमुळे अडचण होत आहे, IT returns upload होत नाही, डिजी लॉकरबद्दल माहिती द्या सर. यानंतर रोहित पाटील या आयडीवरून विचारलेला आहे, ITR verification is getting rejected, please make video of ITR verification while filling form.
यानंतर बघा, अजय घाग या आयडीवरून विचारलेला प्रश्न आहे, सर माझा spouse Aadhaar card upload issue सारखा येतोय, डिजी लॉकर थ्रू करतोय, समथिंग वेंट रॉंग एरर येतोय, spouse Aadhaar card before marriage name आहे म्हणून का? यानंतर आशुतोष कदम या आयडीवरून विचारलेला प्रश्न आहे, लोकांना एवढा प्रॉब्लेम होत आहे म्हाडाच्या साईटवर, यावर तुम्ही यावर काही व्हिडिओ बनवत जा, जे इम्पॉर्टंट आहे ते बनवा. लोकांचं ITR नाही अपडेट होत आहे, काय प्रॉब्लेम आहे त्यावर काही इन्फॉर्मेशन द्या ना. यानंतर बघा, स्वप्नील सावंत या आयडीवरून विचारलेला प्रश्न आहे, RK property news sir, ITR upload करताना प्लीज ट्राय अगेनचा एरर येत आहे, याचे कारण इन्कम टॅक्स पोर्टलवर अजून खूप लोकांचे ITR process झाले नाही म्हणून mhada काही विचार का करत नाही की असे इश्यू येऊ शकतात, कारण मग इतकी घाई करायची काय गरज होती लॉटरी काढायची, आता असं 31 ऑगस्टपर्यंत सगळ्यांना वेट करावे लागणार आहे ज्यांचे ITR upload होत नाही. यानंतर प्रश्न आहे PPT services यांनी विचारलेला आहे, अर्जाची प्रक्रिया पूर्ण होत नाही, तारीख वाढवावी, राजकारणी निवडणूक प्रचारासाठी घाईघाईत गोरगरिबावर अन्याय करून म्हाडाची वाट लावू नये.
तर एकंदरीत तुम्हाला एक अंदाज आला असेल मित्रांनो की कशा प्रकारच्या कमेंट्स आहेत, काय लोकांचं मत आहे, लोकांचं म्हणणं काय आहे. नक्कीच याच्यावरती म्हाडा आम्ही हा व्हिडिओ म्हाडापर्यंत पोहोचू मित्रांनो. पण आता सगळ्यात महत्त्वाचं, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना तर ही जी काही म्हाडाची नवीन प्रणाली IHLMS ही जी काही प्रणाली म्हणजे अपडेट केलेली आहे, ती प्रणाली मागच्या वेळेस जे काही होती ती प्रॉपर होती, व्यवस्थित काम करत. मागच्या मुंबई लॉटरीमध्ये सुद्धा या प्रणालीचा खूप लोकांना उपयोग झाला, खूप जणांनी ऑनलाईन अर्ज केले आणि अनेकांच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. पण मित्रांनो यावर्षी मात्र अर्जदारांना ऑनलाईन अर्ज करताना खूप अडचणी येत आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण की जे काही डिजी लॉकरचा ऑप्शन्स, डिजी लॉकरचा पर्याय म्हाडाने दिलेला आहे, त्या डिजी लॉकरमुळं अनेक विजेते, अनेक अर्जदार हे हैराण झालेले आहेत. अक्षरशः वैतागलेत मित्रांनो, कमेंट्स करू करू वैतागलेत. 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 8 दिवस, 8 दिवस निघून गेले तरी त्यांचा तो इश्यू सॉल्व्ह होत नाही आहे. म्हणून त्यांचे जे काही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होणं आवश्यक आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड, ते व्हेरीफाय केले जात नाही. किंबहुना अनेकांना what is digi locker हेच माहीत नाही आणि म्हणून कुठेतरी डिजी लॉकरच्या संदर्भात म्हाडाने विचार करणं आवश्यक आहे की डिजी लॉकरचा जर ज्या अर्थी पर्याय दिला तो एक पर्याय म्हणून असायला पाहिजे, ऑप्शन म्हणून असता तरी ठीक होतं, पण ते कंपल्शन केल्यामुळं अनेकांना त्या डिजी लॉकरच्या पुढची प्रोसेस करता येत नाही. आणि त्याच्यामध्ये सुद्धा पती आणि पत्नी दोघांचे डिजी लॉकर व्हेरीफाय करणं, आधार कार्ड व्हेरीफाय करणं, मोबाईल नंबर, त्यांचा युजर ID बनवणं, पासवर्ड बनवणं, ह्या खूप वेळ खाऊ आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा अनेकांचे हे लॉकर्स किंवा डिजी लॉकर्समध्ये व्हेरीफाय केलं जात नाही. बरं, ज्यांचं व्हेरीफाय झालं, मला अनेकांनी सांगितलं आमचं व्हेरीफाय झालेलं आहे, तरीसुद्धा म्हाडाच्या साईटवर गेल्यानंतर आम्हाला ते पुढील प्रोसेस करत नाही आहे, समथिंग वेंट रॉंग असंच दाखवत आहे. आणि म्हणून म्हाडाला माझी विनंती आहे की कृपया जो काही डिजी लॉकरचा पर्याय दिलेला आहे, आता डिजी लॉकरचा पर्यायाच्या मागे जो म्हाडाचा मूळ उद्देश होता की जेन्युअल अर्जदारांनीच अर्ज करावा, ज्यांच्याकडे खरंच ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्यांनी अर्ज करावा, हा हेतू नक्कीच चांगला आहे, आपण त्याच्यावरती डाऊट्स घेऊ शकत नाही. पण तो हेतू जर साध्य होत नसेल तर मग उपयोग काय, हाही प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर डिजी लॉकरच्या बाबतीत म्हाडाने नक्कीच विचार करावा. माझी म्हाडाला कळकळीची विनंती आहे की कृपया या बाबतीत अर्जदारांना तुम्ही मदत करा. मी हात यासाठी जोडतो मित्रांनो की कारण मला एका अर्जदारांनी फोन केला mhada कार्यालयामधून आणि त्यांनी तेथील व्यथा सांगितली. अगोदर आम्ही फोनवरती जवळ साधारणतः 7-8 मिनिटं बोललो आणि त्याच्यानंतर पुन्हा मग मी त्यांना सांगितलं की हे मी रेकॉर्ड करतो आणि रेकॉर्ड करून सगळ्या प्रेक्षकापर्यंत जाऊ दे, म्हाडापर्यंत जाऊ दे, जेणेकरून ज्या ज्या अर्जदारांची ही अडचण आहे ती अडचण सुटू शकते. आपण पहिले ती रेकॉर्डिंग ऐकूया मित्रांनो आणि पुढे पुन्हा कंटिन्यू करूया.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार सर.
हां सर, काय प्रॉब्लेम आहे आपला?
काय नाही, आता म्हाडाचं जे फॉर्म भरायसाठी आम्ही आता गेलो होतो, तर बरेच सायबर कॅफेमध्ये आम्ही धक्के खाल्ले, तर आमचं ते डिजी लॉकरमुळे प्रॉब्लेम आला.
हो. हां.
म्हणून आम्हाला हां, म्हणून आम्हाला वाटलं की म्हाडाच्या बाजूला जे आहेत सेवा सेतू केंद्र, तर त्या लोकांना थोडीफार माहिती असेल म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो.
अच्छा, डिजिलॉकर होत नाही का? हां. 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 म्हणजे तुम्ही आता बांद्र्याला गेलात mhada ऑफिसला?
हो, गेलो.
Okay, okay, okay. काय बोलले तिथं?
तर ते म्हटले की नाही, सध्या आता सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे आणि डिजी लॉकरचा प्रॉब्लेम आहे.
हां.
तर मग आम्ही पुन्हा म्हाडामध्ये गेलो आणि म्हाडामध्ये विचारलं की सर, असा असा डिजी लॉकरचा प्रॉब्लेम आहे.
हां.
तर त्यांनी सांगितलं, हा डिजी लॉकरचा प्रॉब्लेम आहे, ते होईल, तुम्ही परत जाऊन ट्राय करा.
अरे बापरे!
मग पुन्हा आम्ही त्या सायबर कॅफेमध्ये गेलो.
हां.
पुन्हा त्यांना विचारलं की सर, त्यांनी सांगितलं की असं असं आहे. तर ते म्हटले आमच्याकडून काय नाही होणार, तुम्हाला जे काय ते तुम्हाला वरतीच विचारावं लागेल.
म्हाडामध्ये?
हां, म्हणजे ही हेळसांड हो.
अच्छा, म्हणजे म्हाडावाले बोलतात तुम्ही तिकडे सायबरमध्ये जा किंवा डिजिलॉकरचं बघा, आहे ना?
हां, हे जे काय आता तंत्रज्ञान काढलेलं आहे त्याचा कोणाला काही पत्ता नाही आणि सामान्य माणूस फक्त सायबर कॅफे आणि mhada ह्याच्याच फक्त फेऱ्या मारते
हां. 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 अरे बापरे!
आणि सर्वच माणसं शिकलेली नाही आहेत.
पण तुमचं सर नाही, तुमचं डिजिलॉकर व्हेरिफाय झालेलं आहे?
तर झालंय, पण
आयडी क्रिएट केलेला आहे, सगळं झालेलं आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं झालंय ना?
सगळं झालंय.
अरे बापरे!
जेव्हा पाऊसचं जे ऑप्शन येतं त्यावेळी मी माझी फर्स्ट ॲप्लिकंट माझी मिसेस आहे, सेकंड ॲप्लिकंटमध्ये स्पाऊसमध्ये समथिंग वेंट रॉंग म्हणून एरर येतो, पुढे काहीच येत नाही.
हो. हो. ओके. अरे बापरे! बऱ्याच जणांचा इश्यू आहे सर असा. मला बऱ्याच जणांनी मेसेज केला आहे, फोन पण केले होते. पण आता तुम्ही जर म्हाडामध्ये असाल आणि म्हाडामध्ये जर असं बोलत असतील, तर मग लोकांनी जायचं कुठं? हा सगळ्यात मेन प्रश्न आहे.
हो.
म्हणजे याचं सोल्युशन म्हाडामध्ये नाहीये.
नाही आहे सर.
अरे बापरे! ठीक आहे सर, बघूया, मी बघतो जे शक्यतो जेवढी माहिती मिळेल तेवढी माहिती घेतो मी आणि ती शेअर करतो तुमच्यासोबत.
प्लीज सर, थोडं थोडं सहकार्य करा.
हो, नक्की, नक्की, नक्की सर. तुम्हीच नाही सर, तुम्ही एकटे नाहीये.
हं.
सगळेच लोकं परेशान आहेत. सगळे जेवढे ॲप्लिकंट सध्या ट्राय करतायत ना, म्हणजे ना त्यांचे डिजिलॉकर व्हेरिफाय होतंय, ना त्यांना ते IT रिटर्नचं व्हेरिफाय होतंय, परत IT return password मागितलाय.
हो.
खूप गोंधळ झालाय असं ते बोलतात मला कंटिन्युअसली.
हो.
हां. म्हणजे तुम्हाला mhada ऑफिसला जाऊन पण सोल्युशन मिळालेलं नाहीये.
ओके. काही सोल्युशन मिळालं नाही sir.
Okay sir. Okay, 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 okay.
हो, okay, thank you sir.
Okay, thank you sir. मी बघतो.
Okay sir.
नक्की, नक्की, नक्की. ओके.
तर एकंदरीत मित्रांनो, या व्यक्तीशी बोलताना अक्षरशः ती व्यक्ती रडत होती. सुरुवातीला मी ज्यावेळेस 7-8 मिनिटं बोललो त्यावेळेस ती व्यक्ती रडत होती आणि हे सुद्धा सांगत होते की सर आम्ही मजबूर आहोत, कारण मला म्हाडाशिवाय दुसरा इतर कुठलाच पर्याय नाही. आज त्यांनी जर आम्हाला 10 चकरा मारायला लावल्या, 20 चकरा मारायला लावल्या तर आम्ही हतबल झालेलो आहोत, आम्ही काहीच करू शकत नाही. आणि म्हणून कृपया तुम्ही तरी निदान आम्ही या प्रकरणामध्ये आमची मदत करा. निदान तुम्ही ही ज्या काही बाबी आहेत त्या म्हाडाच्या निदर्शनास तरी आणून द्या, कारण म्हाडामध्ये सुद्धा कोणी प्रॉपर उत्तर देत नाही. म्हाडातले लोक सांगतात की इकडे जा, ते सांगतात की तिकडे जा, आणि त्याच्यामुळं आम्ही आता वैतागलेलो आहोत. ही फक्त त्यांची एकट्यांची व्यथा नाही मित्रांनो, ही सगळ्याच अर्जदारांची व्यथा आहे जे अर्जदार मुंबईच्या लॉटरीसाठी अर्ज करत आहेत. आणि म्हणून म्हाडाला माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की त्यांनी या डिजी लॉकरच्या बाबतीत नक्कीच अर्जदारांची मदत करावी. दुसरा अतिशय महत्त्वाचा पर्याय मित्रांनो, ते सुद्धा इन्कम टॅक्स जे काही असतं. पूर्वी कसं असायचं की ॲक्नॉलेजमेंट आपण अपलोड केलं की सगळं व्हेरीफाय व्हायचं, प्रॉपर व्हायचं. आता काय केलं की त्यांनी तुमचा इन्कम टॅक्सचा जो काही पासवर्ड आहे तो तिथे टाकायचा, मिसेसचं बनवून घ्यायचं, त्यांचा पासवर्ड टाकायचा, मग त्याचं सगळं ते टॅली करणं, ह्याच्यामध्ये सुद्धा वेळ जात असल्याचं दिसून येत आहे. आणि मग इथे सुद्धा ज्या सुटसुटीतपणा असेल तर काही वाटत नाही, तुम्ही करा, स्ट्रिक्ट करायला पाहिजे, कठोरता आणायलाच पाहिजे, त्याच्या नियमामध्ये शिथिलता नको असायला पाहिजे. पण तिथे सुद्धा ते कठोरता आणत असताना अर्जदारांना त्रास होणार नाही याचीही काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तिसरा अतिशय महत्त्वाचा मित्रांनो, जे फक्त आणि फक्त म्हाडाच्या हातामध्ये आहे, ते इतरांच्या हातामध्ये नाही आहे, आणि ते म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन. आत्ता मला अनेकांनी सांगितलं की सर मी 5 दिवस झालेत मी माझे डॉक्युमेंट्स अपलोड केलेत, पण अजूनही ते व्हेरीफाय झालेले नाहीत, अजूनही त्याची पडताळणी पूर्ण झालेली नाही आहे आणि मला त्याचा काहीच मेसेज आलेला नाही. किंवा काही जणांचे रिजेक्ट होत आहेत त्यांना मेसेज आहेत, काही जणांचे ॲक्सेप्ट होत आहेत त्यांना मेसेज आहेत, काही जणांचे डॉक्युमेंट्स अद्यापही 4-4 5-5 दिवस ते व्हेरीफाय व्हायला लागत आहेत. आणि जर 4-4 5-5 दिवस लागले तर नेमकं त्या व्यक्तींनी अर्ज कसा कधी करावा हाही खूप मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. आता जे काही डॉक्युमेंट संदर्भात सांगितलं गेलं होतं मित्रांनो, मी स्वतः त्याची शहानिशा केली, मी स्वतः माझ्या मित्राचा अकाउंट मागितलं, त्याचे डॉक्युमेंट्स मागितले आणि मी स्वतः ते अपलोड केले, जे प्रॉपर आहेत, त्याच्यात काहीच मिस्टेक नाही आहे, म्हणजे कॉपी क्लिअर आहे, सगळं क्लिअर आहे, ते मी स्वतः 3 दिवसापूर्वी अपलोड केलेले आहेत, पण अद्यापही त्याच्यावरती काहीच उत्तर आलेलं नाही आणि कधीपर्यंत येईल हेही सांगू शकत नाही. आणि म्हणून ह्या सिस्टममध्ये सुद्धा मागच्या वेळेस असं नव्हतं मित्रांनो, मागच्या मुंबईच्या लॉटरीमध्ये हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकर लवकर व्हायचं, पण आता मात्र याला खूप वेळ लागत आहे. आता याच्यामध्ये म्हाडाचं कारण काय आहे, का असं केलं जाते, याच्या संदर्भात आपल्याला सध्या तरी आपण काही बोलू शकत नाही. पण नक्कीच म्हाडाला माझी विनंती आहे की जे काही ऑनलाईन अर्ज करताना अर्जदारांना ज्या काही अडचणी येत आहेत प्लीज त्या अडचणी सोडवा, कृपया त्यांना मदत करा, तर आणि तरच ते सर्वसाधारण अर्जदार या म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकतील. अन्यथा नक्कीच हे कुठेतरी या म्हाडाच्या लॉटरीपासून किंवा या हक्काच्या घरापासून नक्कीच हे वंचित राहू शकतात. आणि म्हणून शक्य तेवढ्या लवकर या गोष्टींवरती म्हाडाने सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करावा. मी सोमवारी नक्कीच म्हाडामध्ये जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे मित्रांनो, आणि याच्यावरती काय आपल्याला माहिती मिळेल कन्फर्म याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आता त्याच्यानंतर दुसरे एक बाब आम्हाला आढळून येते की अनेक ठिकाणी साईट व्हिजिटसाठी परमिशन दिलेली आहे, पण अद्यापही काही साईटवरती मात्र व्हिडिओ करायला परमिशन नाही आहे, फोटो काढायला परमिशन नाही किंवा काही काही ठिकाणी साईट व्हिजिट करायला परमिशन नाहीत, काही काही ठिकाणी गेटच्या आतमध्ये सोडत नाहीत. हे प्रकार आत्ताही घडत आहेत. म्हणजे मला वाटलं होतं की या लॉटरीमध्ये तरी म्हाडाकडून या सुधारणा केल्या जातील किंवा केल्या गेल्या असतील, पण अद्यापही त्याच्यात सुधारणा केली गेली नाही. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे मी 15 ऑगस्टच्या दिवशी पवईच्या कोपरीमध्ये गेलो होतो, तिथे सॅम्पल बघितला, पण तिथे मला व्हिडिओ काढायला बंदी आणली होती किंवा व्हिडिओ काढता येणार नाही असे ते सूचना लिहिली होती आणि म्हणून मी तो व्हिडिओ बनवू शकलो नाही. दुसरं की त्याच दिवशी मी मालाडला सुद्धा गेलो होतो. आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो होतो मित्रांनो, पण आम्ही रिकाम्या हाताने परत आलो. मालाडला गेलो होतो, मालाडला पण साईट बंद आहे, 15 ऑगस्ट आहे, सुट्टी असल्यामुळं साईट बंद असल्याचं मला सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आता कुठेतरी मी पुन्हा आज किंवा उद्या रविवारचं मी पुन्हा मालाडच्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील अपडेट देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आणि जर याला अपडेटला काही अडचण येते तर नक्कीच मग सोमवारी जाऊन मी पुन्हा एकदा म्हाडामध्ये जाऊन या सगळ्या बाबीवरती सविस्तर चर्चा करणार आहे. मग म्हाडाला माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी साईट आहे, शक्यतो ज्या ज्या दिवशी सुट्टी असेल त्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही साईट ओपन ठेवा, तिथे कोणीतरी कर्मचारी अरेंज करा. आणि जर हे जे शक्य होत नसेल तर कृपया तुम्ही तरी एक व्हिडिओ बनवा आणि तुम्ही तुमच्या यूट्यूबवर अपलोड करा, तुम्ही तुमच्या फेसबुक पेजवर अपलोड करा, तुम्ही तुमचे एक दोन माणूस पाठवा साईटवरती, ते व्हिडिओ बनवून त्यांना अपलोड करायला सांगा की जेणेकरून ही माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचता येईल. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हाडाला माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालून याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.